नमस्कार, आपण आहोत श्रीराम चौकामध्ये माथेरानच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण पाहत आहे की बाल भजनी मंडळ माथेरान यांचं सुश्राव्य भजन या ठिकाणी होणार आहे. तर आपण या ठिकाणी लाईव्ह पाहतोय हे भजन. ही अ, लहान छोटी छोटी मुलं आहे आणि
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र. गजानना दया सागरा कृपा करी मजवरी. गजानना दया सागरा कृपा करी मजवरी. नंदन मोरया गजानना. गजानना गजानना पार्वती नंदन मोरया गजानना. गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. गजानना गजानना पार्वती नंदन मोरया गजानना. गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. गजानना गजानना पार्वती नंदन मोरया गजानना. गजानना पार्वती नंदन मोरया गजानना. टाळ वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग. टाळ वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग. टाळाच्या नादेत गणराज नाचे धुंद.
गजानना गजानना पार्वती नंदन मोरया गजानना. गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. गजानना गजानना पार्वती नंदन मोरया गजानना. संत मंडळी पत्र पाठवी ओझर गावाला, ओझर गावाला. संत मंडळी पत्र पाठवी ओझर गावाला, ओझर गावाला. पत्र पाहुणी आनंद झाला विघ्न हरताला. गजानना गजानना पार्वती नंदन मोरया गजानना.
योगेशला सांग पंचवटीवरती लाईव्ह दिसतंय का बघ ना, व्यवस्थित दिसतंय का बघ, किंवा तुझ्याकडे आहे कुठलं मित्र परिवार किंवा
गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. गजानना गजानना पार्वती नंदन मोरया गजानना.
मित्र परिवार त्यांच्या हरिवरती बघ ना, तिथे कोणाकडे तरी
गजानना गजानना पार्वती नंदन मोरया गजानना. अरे मोरेश्वराची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. सिद्धिविनायकाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. विघ्नेश्वराची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. गिरिजात्मकची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. गजानना गजानना पार्वती नंदन मोरया गजानना. गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. गजानना गजानना पार्वती नंदन मोरया गजानना. चिंतामणीची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. बल्लाळेश्वराची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. वरदविनायकाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. महागणपतीची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. महागणपतीची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. गजानना गजानना पार्वती नंदन मोरया गजानना. गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. गजानना गजानना पार्वती नंदन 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 मोरया गजानना.
जरा हे बघ लाईव्ह पंचवटी. तो हा आतमध्ये आहे ना, ते आतमध्ये बोलतायत, हे बाहेर आहे ना, त्याच्यामुळे आवाज कमी येत असेल.
हा, ते बोलले चेक करायचं.
हम्म.
ते पण जात असेल.
हां
आपण बोलतो तो पण
हां येणार
कुठे नाही सोडले ते
लाईव्ह ना, दोन चार ग्रुपवरती आहे.
ग्रुपवरती म्हणजे यूट्यूब
Matheran मित्र परिवार स्वच्छ हरित,
ते ठीक आहे, पण यूट्यूब चॅनल कुठला लागला
माझा Matheran Katta.
मग ते सांग ना. ग्रुपवर कसं सांगणार? Matheran Katta लाईव्ह आहे का? मी चेक केला.
हम्म. कट्टा.
गजानना गजानना सोंड तुझी हलवू नको रे. गजानना सोंड तुझी हलवू नको रे. गजानना सोंड तुझी हलवू कसा रे, कसा रे. तुला बसायला देते चंदनाचा पाट. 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 तुझ्या उत्सवाचा रे मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना ओ गजानना, गजानना ओ गजानना. सोंड तुझी हलवू नको रे. गजानना सोंड तुझी हलवू नको रे. गजानना सोंड तुझी हलवू नको रे. गजानना सोंड तुझी हलवू नको रे. मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. मोदकाचा घास तुला भरू कसा रे. मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. मोदकाचा घास तुला भरू कसा रे. सर्व देवादिकांचा तूच सूत्रधार. देवादिकांचा तूच सूत्रधार. सर्व देवादिकांचा तूच सूत्रधार.
Matheran Katta.
बघितलं नाही, बघितलं. ठीक आहे.
सर्व जगाचा आहे तूच पालनहार.
चला, आम्हाला तरी दाखवा मध्ये.
सबस्क्राईब कर ना.
सर्व जगाचा आहे तूच पालनहार.
बस का? ओके.
सर्व जगाचा आहे तूच पालनहार. पूजा करा नमन करा आरती करा रे. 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 मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. मोदकाचा घास तुला भरू कसा रे. गजानना ओ गजानना, गजानना सोंड तुझी हलवू नको रे. गजानना सोंड तुझी हलवू नको रे.
मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, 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 मोदकाचा घास तुला भरवू कसा रे.